मैया मत मारो एक बारी.
पती परमेश्वराय नमः, पती परमेश्वराय नमः, पती परमेश्वराय नमः. खरंच मनी तेजस्वी जीवनाचा खरा आत्मा म्हणजे स्वातंत्र्य नव्हे तर मोकळेपणा. आणि हा मोकळेपणाच्या वैभवात आम्हा सौभाग्यवती स्त्रियांचं खरं कर्तव्य कोणतं असेल तर पतीच्या दोन चरणाची सेवा करावी. कारण प्रत्येक सौभाग्यवती स्त्रीने आपला पती लुळा आंधळा पांगळा जरी का असला असेल तरी एकनिष्ठतेने मनोभावे त्या दोन चरणाची सेवा केली असेल तर या विश्वाच्या ठिकाणी अन्य कोणत्याही तीर्थक्षेत्राला जाण्याची गरज नाही. आणि म्हणूनच ज्या दिवशी आम्ही आमच्या प्रेमाची प्रेममाला स्वामींच्या कंठी अर्पण केली, एवढंच कशाला, या हस्तिनापुराचा माप उंबरठ्यावरील लक्ष्मीच्या रूपाने ओलांडून या गृही आम्ही प्रवेश केला तर दिनापासून स्वामींचं सुख तेच आमचं सुख समजून आतापर्यंत या राज्याच्या ठिकाणी आम्ही वावरतो आहोत. खरंच पती आणि पत्नी म्हणजे संसाररूपी रथाची दोन चाकं. हा जर संसाररूपी रथ सुरळीतपणे चालायला हवा असेल तर पतीने पत्नीची इच्छा परिपूर्ण करायला हवी आणि पत्नीने पतीची इच्छा परिपूर्ण करायला हवी, तरच तो संसाररूपी रथ सुरळीतपणे चालणार आहे. आणि म्हणूनच आतापर्यंत आम्ही स्वामींच्या आज्ञेचं अवलोकन केलं नाही, उल्लंघन केव्हाही केलं नाही. खरंच परमेश्वरा, पहा तरी थकल्या भागल्या जीवाला विश्रांतीचं सदन म्हणजे पत्नीचा महाल. खरंच राज दरबाराची सूत्र आटपून दर्शन देण्यासाठी येणारे आमचे स्वामी, कारण त्यांच्या चरणाचे धुलिकण मस्तकी चर्चित केल्याशिवाय या सुभद्रेनं अन्नाचा कण नव्हे तर पाण्याच्या थेंबाला सुद्धा स्पर्श केला नाही. आणि म्हणूनच त्यांच्या स्वागतासाठी पहा बरं कसं आम्ही आमचा महाल सुसज्ज केला आहे. हे अत्तरांचे सडे, या मोतिकांच्या रांगोळ्या, एवढंच कशाला, ही रोषरोष नाही कुणाच्या स्वागतासाठी असेल तर स्वामींच्या स्वागतासाठी. केव्हा एकदा येतील आणि आमच्या अधीर झालेल्या मनाचं सांत्वन करतील असं या सुभद्रेच्या मनोमनी होत आहे. या म्हणते ना, अहो सहज आमच्या मंदिराच्या ठिकाणी येऊन या अधीर झालेल्या मनाचं सांत्वन करा. आणि तुमच्या येण्यासाठी पहा तरी काय काय आम्ही केलं आहे. अहो नेत्राचं निरंजन, हाताची पंचारत करून त्यात अहंकारी रूपी धूप टाकून एकसारखी मार्ग प्रतीक्षा करते आहे. परमेश्वरा, पतिबाई परमेश्वर केव्हा एकदा येतील आणि आम्हाला मंगलमय आशीर्वाद देतील, हेच आमच्या मनासारखं, हीच आमच्या मनोमनी चिंता लागून राहिली आहे. पण परमेश्वरा असं जरी का असलं असेल तरी सारी सुख आमच्या पायाशी लोटांगण घालतायत. याला कारण काय असेल तर समजुतीना लागल्यापासून परमेश्वरा तुझी एकनिष्ठतेने आम्ही भक्ती केली आणि त्याचं श्रेय म्हणून हे सारं वैभव आम्हाला प्राप्त झालं. आणि या वैभवाला परमेश्वरा कुणाचीही दृष्ट लागू नये, कुणाचीही दृष्ट लागू नये, कुणाचीही दृष्ट लागावी असे हे.
भाग्य आले या घरा. खरंच परमेश्वरा, या हस्तिनापुराला जशी एक कोणाची तरी दृष्ट लागावी असं हे आमचं भाग्य. दृष्ट लागावी असे हे भाग्य आले या घरा. चंदनाचे दार माझे सोनियाचा उंबरा, चंदनाचे दार माझे सोनियाचा उंबरा, चंदनाचे दार सोनियाचा उंबरा, दृष्ट लागावी असे हे भाघरा. दृष्ट लागावी असे हे भाग्य आले या घरा. चंदनाचे दार माझे सोनियाचा उंबरा, चंदनाचे दार माझे सोनियाचा उंबरा, चंदनाचे दार माझे सोनियाचा उंबरा. उजळल्या नाही दिशा, सोबतीला आल्या निशा. उजळल्या नाही दिशा, धावूनिया आल्या निशा. दीपक कोरताना तेज आले अंबरा. दीप नक्षी कोरताना, दीप नक्षी कोरताना, दीप नक्षी कोरताना तेज आले अंबरा. चंदनाचे दार माझे सोनियाचा उंबरा, चंदनाचे दार माझे सोनियाचा उंबरा, चंदनाचे दार माझे उंबरा, दृष्ट लागावी असे हे भाग्य आले या घरा. दृष्ट लागावी असे हे, दृष्ट लागावी असे हे, दृष्ट लागावी असे हे भाग्य आले आम्हा घरा. चंदनाचे दार माझे सोनियाचा उंबरा, चंदनाचे दार माझे सोनियाचा उंबरा, चंदनाचे दार माझे सोनियाचा उंबरा. उथळल्या दाही दिशा, सोबतीला आल्या निशा. निरांजने लोचनी दोन्ही ज्योती लावूनी, निरांजनी लोचनी दोन्ही ज्योती लावूनी, आरती मी ओवाळीते देव आले मंदिरात. आरती मी ओवाळीते, आरती मी ओवाळीते, आरती मी ओवाळीते, देव आले मंदिरात. चंदनाचे दार माझे सोनियाचा उंबरा, चंदनाचे दार माझे सोनियाचा उंबरा, चंदनाचे दार सोनियाचा उंबरा. अहो, पण